आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
माहिती आहे का, ही लोक एकत्र लढलेली आहेत. आता त्याच्यात अजून एक पक्ष आलेले आहे, ते पण गट आलेले आहेत. मी मागेच एकदा बोललो होतो की लोकसभा तर ट्रेलर आहे, खरा पिक्चर दिसेल विधानसभांना, आणि हा त्यांचा विषय आहे, त्यामुळे आम्ही जास्त काय बोलू शकत नाही याच्यात. परंतु ह्या गोष्टी घडणार आणि मोठ्या प्रमाणावर ह्या भविष्यात घडणार, पालिका लेवलला अजून मोठ्या प्रमाणात होणार. अशी वेळ येईल की यांची त्यावेळेस युती पण नसेल, त्यामुळे तो त्यांचा विषय. सध्या इथे आमचा उमेदवार नाही आहे, माननीय राजसाहेबांचे काय करायचं ते आदेश नाही आहेत, त्यामुळे इथे कोणाच्या पाठी जायचं किंवा काय जायचं अजून ते आमचं काय ठरलेलं नाही.
aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.